अखेर काल झालेल्या या निवडणुकीमध्ये भाजपा आणि शशांक राव कसे जिंकले याचा मोठा पुरावाच सापडलेला आहे. मुंबईत ठाकरे बंधूंना हरवून आम्हीच इथले सर्वस्व आहोत असं आविर्भावात राहणाऱ्या भाजपा आणि त्यांच्यासोबतच्या शशांक राव यांना चांगलीच चपारक बसलेली आहे. भाजपाच मुंबईमध्ये मोठा पक्ष असं म्हणणाऱ्या प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, नितेश राणे यांचं आता काय करायचं असा प्रश्न निर्माण झालेला आहे. 21 जागांपैकी आम्ही 14 आणि पुढील 7 जागासुद्धा आम्हीच जिंकल्या असं दरेकर आणि लाड सगळीकडे फिरत आहेत. मात्र त्यामागे कसं राजकारण आहे आणि त्यामागे कसा मोठा पुरावा सापडलेला आहे तो व्हिडिओ समोर आलेला आहे की भाजपाने ह्या जागा कशा जिंकल्या आहेत आणि पुढेही BMCमध्ये तेच ते करतील का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. नेमका तो पुरावा कोणता आहे की भाजपाने कशा निवडणुका जिंकल्या आहेत तो पुरावा आपण बघूया.
दत्तात्रय बेळणेकर यांच्या घरी समृद्धी पॅनलचं हे पॅम्पलेट आलं आणि या पॅम्पलेटच्या आतमध्ये हे एक एन्व्हलप होतं. ते एन्व्हलप उघडलं तर त्याच्यामध्ये या 500च्या 2 नोटा या त्या एन्व्हलपमध्ये होत्या. इतक्या घाणेरड्या पद्धतीने जर या निवडणुका लढवल्या जाणार असतील तर मला असं वाटतं याच्यावर आयुक्तांनी तातडीने कारवाई करण्याची गरज आहे.
आपण बघितलं, मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी समोरच पुरावा मांडला आणि भाजपाने कसा पैशाचा खेळ केला आणि बेस्ट निवडणूक जिंकली हे आपण बघू शकता. तो संपूर्ण व्हिडिओ सुद्धा आपण बघूया. यामध्ये नेमकं ते काय म्हणाले आहेत.
गरज आहे. आजच आम्ही या संबंधाची तक्रार ही जे निवडणूक अधिकारी आहेत त्यांच्याकडे करणार आहोत. पण मला असं वाटतं की BSTचे सगळे सदस्य हे सुज्ञ आहेत आणि अशा भूलतापांना, पैशाच्या आमिषाला ते बळी पडणार नाहीत आणि या पद्धतीने जर कोण वागत असेल तर त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजपा पैशाशिवाय जिंकू शकत नाही का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि मुंबईवर कोणाचा झेंडा फडकेल हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.